ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी जून महिन्याच्या सुरुवातीला जून आणि जुलै महिन्यामध्ये पावसाचा खंड पडेल असा महत्त्वपूर्ण अंदाज वर्तवला होता. आता सद्यस्थिती पाहता त्यांचा हा अंदाज खरा ठरताना दिसतोय, कारण महाराष्ट्रातील बहुतांश भागातून पाऊस पूर्णपणे गायब झालाय आणि सध्या कडक ऊन आणि वाऱ्याचं प्रमाण वाढले असून शेतकऱ्यांना पुन्हा पावसाची प्रतीक्षा लागली आहे. सध्या हवेच्या दाबात वाढ झाली असून एकोणीस ते एकवीस जून या काळात हवेचे दाब एक हजार चार हेक्टा पास्कलपर्यंत वाढेल. या काळात पावसाचं प्रमाण कमी होणार असून काही ठिकाणी कोरडे हवामान राहील असा अंदाज रामचंद्र साबळे यांनी वर्तवलाय. हवेच्या दाबात झालेली वाढ आणि अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागरातील पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान घटलंय, ज्यामुळे बाष्प निर्मिती कमी झाली आहे आणि याच कारणामुळे राज्यातील पाऊस गायब झालाय. पण पावसातील खंड फार काळ नसणार आहे. तेवीस जूनपासून पुन्हा हवेचं दाब कमी होतील आणि समुद्राच्या पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान वाढेल आणि राज्यात पुन्हा पावसाला सुरुवात होईल अशी माहिती रामचंद्र साबळे यांनी दिली आहे. रामचंद्र साबळे यांनी यंदा सरासरीपेक्षा जास्त म्हणजेच एकशे सहा टक्के पाऊस होईल असा अंदाज जूनच्या सुरुवातीला व्यक्त केला होता. यंदा कमी दिवसात जास्त पाऊस आणि काही काळ पावसात खंड हा त्यांच्या अंदाजाचा महत्त्वाचा भाग होता, जो आता प्रत्यक्षात अनुभवला जात आहे. मान्सून काळात काही विशिष्ट भागांमध्ये अतिवृष्टी होऊन महापूर सदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यताही रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केली आहे.